नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपलं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेत आहोत ती म्हणजे राशीचक्रातल्या दुसऱ्या वृषभ राशीच्या डिसेंबर दोन हजार चोवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य नेहमीप्रमाणेच आपण सांगतो तसं चंद्र राशी जन्मराशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत, आपल्या मूळ कुंडलीमधील कोणते ग्रह शुभ आहेत, अशुभ आहेत, कोणत्या ग्रहाची सध्या आपल्याला दशा महादशा सुरू आहे, त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवूनच हा व्हिडिओ पाहायचा आहे. परंतु महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि मिळतील, आणि त्यानुसारच आपण करू शकता या संपूर्ण महिन्याचं अतिशय सुंदर असं नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण माहिती करून घेत आहोत नेहमीप्रमाणेच शुभ आणि अशुभ दिवस चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. या महिन्यामध्ये आपल्या राशीचा स्वामी ग्रह शुक्र, हा शुक्र ग्रह कुंडलीच्या भाग्यस्थानातून अठ्ठावीस डिसेंबरपर्यंत शनीच्या मकर राशीमधून गोचर भ्रमण करणार आहे. शनी ग्रह हा शुक्र ग्रहाचा नैसर्गिक मित्र आहे आणि त्यानंतर कुंडलीच्या कर्मस्थानातून शनीच्याच कुंभ राशीतून गोचर भ्रमण करत राहणार आहे शुक्र ग्रह. त्यामुळे आर्थिक विवंचना दूर होण्यास या महिन्यात चांगली मदत आपल्या राशींच्या मंडळींना मिळणार आहे. या कर्म आणि भाग्यस्थानाचा स्वामी ग्रह तसेही आपल्या राशीला या महिन्यात मदतगार ठरत आहेच. अशा दोन्ही प्रकारच्या ग्रहयोग आणि राशीयोगामुळे हा महिना आपल्यासाठी भाग्य आणि लाभ मिळवून देणारा निश्चितपणे शुभ परिणाम वाढवणारा राहणार आहे, ज्याचा लाभ परदेशात नोकरी, व्यवसाय, शिक्षण, सहल, पिकनिक या सर्व प्रकारच्या कामासाठी होताना दिसेल. अगदी अचानकपणे आणि सहज या काळामध्ये आपला परदेश दौरा ठरण्याचे अत्यंत प्रभावी योग सुद्धा तयार होत आहेत, तेव्हा अवश्य आपण मात्र तयारीमध्ये राहा आणि येणाऱ्या संधीवर या संदर्भात लक्ष ठेवा. मनासारख्या ठिकाणी बदली, आर्थिक पगारवाढ, विविध आर्थिक इन्सेंटिव्ह, मनासारखी नोकरी, मनासारख्या नोकरीतील बदल यासाठी नोकरदार मंडळींना हा वृष महिना जो आहे हा आपल्या वृषभ राशीला अत्यंत खास राहणार आहे शुक्र आणि शनी ग्रहाच्या गोचर भ्रमण स्थितीमुळे. विद्यार्थ्यांचा विचार करता पंचम स्थानाचा स्वामी ग्रह बुध महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात कुंडलीच्या सातव्या घरात रवीबरोबर शुभ असा बुध आदित्य योग करतोय, ज्याचा लाभ विद्यार्थ्यांना महत्त्वाच्या परीक्षा, स्पर्धा परीक्षांमधील यश, एखादी शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी केलेले प्रयत्न यासाठी लाभदायक राहील. तसेच कॅम्पस इंटरव्ह्यू आणि प्लेसमेंटसाठी सुद्धा सहाय्यकारी ठरणार आहे. याचा पुरेपूर लाभ विद्यार्थ्यांनी घ्यायला हरकत नाही. विशेष करून जे विद्यार्थी I T, banking, accounting, travels and tourism, publication, social media, event management, blog writing किंवा जर्नलिझम, पत्रकारिता, लँग्वेजेस, परदेशी भाषेचा अभ्यास, सेक्रेटेरियल प्रॅक्टिस अशा विषयामध्ये शिक्षण घेत आहेत, या कार्यक्षेत्राशी संबंधित निगडीत शिक्षण घेत आहेत अशा विद्यार्थ्यांना किंवा यामध्ये करिअर करू इच्छिणाऱ्या नवोदित विद्यार्थ्यांना या क्षेत्रामध्ये करिअर सुरू करण्यासाठी हा कालखंड उत्तम राहणार आहे. परंतु अभ्यासामध्ये सुद्धा गती वाढवणारा राहणार. पंचम स्थान हे प्रेमाचं आणि संततीचं स्थान असल्यामुळे प्रेम साफल्याचा गोड अनुभव या काळात अवश्य आपण घेऊ शकाल. तर आपल्या राशीच्या पालक मंडळी जे आहेत त्यांना आपल्या मुलांच्या शैक्षणिक प्रगतीचा वेळ वेग जो आहे तो फार चांगला वाढताना दिसून येईल. आपल्या मुलांच्या बाबतीमध्ये आर्थिक, शैक्षणिक आणि करिअर विषयक काही जर नवीन निर्णय आपल्याला घ्यायचे असतील तर अवश्य पालक मंडळी आपण हा विचार करू शकता. वृषभ राशीची गुंतवणुकीचा नवीन दिशा ठरवण्यासाठी हा कालखंड शुभ आणि लाभाचा राहील. तर ज्या मंडळींना संततीचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी अवश्य विचार करू शकता. दुसऱ्या पंधरवड्यामध्ये मात्र संततीचा निर्णय घेताना असलेला आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायला विसरू नका. शुक्र, गुरु आणि बुध या तिन्ही ग्रहांचा शुभयोग विवाह इच्छुक मंडळींना अत्यंत खास राहणार आहे. विवाहासाठी जोडीदाराचा शोध घेण्यासाठी, जोडीदाराची निवड करण्यासाठी आणि विवाहासाठी शुभ दिवस, शुभ मुहूर्त ठरवण्यासाठी सुद्धा. व्यापारी मंडळींना महिन्याचा पहिला पंधरवडा सातव्या घरातील बुध आणि रवीचा शुभ असा बुध आदित्य योग व्यवसायातील आपली जी गतिमानता आहे ती वाढवण्यासाठी आणि राखण्यासाठी मदत करेल, सहाय्य करेल. मात्र सोळा डिसेंबर पासून रवी ग्रह कुंडलीच्या अशुभ अशा आठव्या घरामध्ये पदार्पण करतो आहे. अशा वेळेला आपण मंडळींनी सरकारी नियमांचं उल्लंघन आपल्याला टाळायचं आहे. नुकसान वाढवणारा राहील आपल्यासाठी, डोकं दुखं वाढवणारे राहील, म्हणून सरकारी नियमांचं उल्लंघन आपल्याकडून होणार नाही, काटेकोरपणे काळजी घ्यायची आहे. ज्यांचा व्यवसाय हा इलेक्ट्रॉनिक, इलेक्ट्रिसिटी, जमीन, जुमला, विद्युत उपकरणं, विद्युत रोषणाई, मशिनरी याच्याशी संबंधित आहे अशा आपल्या राशीच्या मंडळींनी तर अवश्य विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. तसेच कुटुंबातील वडीलधारी मंडळींकडे अवश्य द्या लक्ष, त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने त्यांनी दिलेल्या सूचनांचं सुद्धा आपल्याकडून उल्लंघन होणार नाही याची काळजी घ्या. तर ज्या मंडळींचे आपल्या वडिलांशी आधीपासूनच काही वैचारिक मतभेद आहेत त्यांनी या काळात आपल्या वडिलांशी सामंजस्याने घ्यायचं आहे, नाहीतर वादावादी वाढेल, विरोध वाढेल. तसेच महिन्याच्या या दुसऱ्या पंधरवड्यात जी काही सरकारी कामं असतील ती पूर्ण करायला अवश्य प्राधान्य द्या. आठवा रवी येतोय, मनस्ताप वाढवू शकतो. तसेच या काळामध्ये आपल्या आरोग्याकडे बिलकुल दुर्लक्ष करू नका. विशेष करून पित्ताचा होणारा त्रास, ब्लड प्रेशर, उष्णतेचे असणारे काही आजार, रक्तदोष, स्किन इन्फेक्शन, डोळ्यांचे आजार, पाठीच्या मणक्याचे आजार, हृदयविकार असलेली मंडळी या सगळ्यांना विशेष काळजी घ्यायला हा आठवा येणारा रवी दुसऱ्या पंधरवड्यात आपल्याला सांगतो आहे.
या संपूर्ण महिन्यामध्ये मंगळ ग्रह हा त्याच्या नीच राशीमधून गोचर भ्रमण करत आहे. याचा अशुभ प्रभाव म्हणजे पती पत्नीच्या नातेसंबंधामध्ये सांभाळायची सूचना देतो आहे. बारीक सारीक गोष्टीवरून यामध्ये वादावादी, चिडचिड सांभाळावी लागणार आहे. तर प्रवासामध्ये सुद्धा काळजी घेण्याची गंभीर सूचना हा नीच राशीचा मंगळ ग्रह आपल्याला देत आहे. ज्यांना या काळामध्ये भागीदारीमध्ये व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांनी फार विचारपूर्वक भागीदारीचा व्यवसायाचा निर्णय घ्यावा, नाहीतर पुढे जाऊन पश्चाताप करण्याची वेळ मात्र येऊ शकते. त्यामुळे अवश्य विचार करा, चर्चा करा. तसेच विवाहासारखी बोलणी करतेवेळी सुद्धा एकमेकांना सांभाळून घ्या. दोन कुटुंब एकत्र असतात, एकमेकांच्या कुटुंबातील सदस्यांचा योग्य तो मान सन्मान सांभाळा, नाहीतर क्षुल्लक कारणावरून जुळत आलेली विवाहाची जी बोलणी आहे ती अडचणीमध्ये येऊ शकते. शक्यतो वाद वाढवणारे आपले काही नातेवाईक अशा चर्चेच्या वेळेला जरा लांबच ठेवा. सध्या आपल्या वृषभ राशीचा विचार करता शनी ग्रहाचं कुंभ राशीमधून आपल्या राशीच्या कर्मस्थानातून दहाव्या घरातून गोचर भ्रमण सुरू आहे आणि हा शनी ग्रह पंधरा नोव्हेंबर पासून मार्गी झालेला असल्यामुळे आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आपला जो दबदबा आहे तो वाढवायला मात्र त्याची मदत खूप सुंदर मिळणार आहे. कारणही तसंच आहे, शनी सध्या कुंडलीच्या दहाव्या घरातून कर्मस्थानातून गोचर भ्रमण करतोय. कुंडलीतलं हे दहावं घर कुंडलीतलं केंद्रस्थान असल्यामुळे शनिग्रह दिग्बली होऊन चांगली फळं देणार आहे. त्यामुळे साहजिकच आपण आपल्या कामावर, आपल्या कार्यावर जेवढा अधिक लक्ष केंद्रित करणार तेवढा आपल्याला मिळणारा लाभ हा मोठ्या प्रमाणात असणार आहे. म्हणजे इनपुट्स आणि आउटपुट्स याचा खूप समन्वय साधला जाईल चांगला. त्यामुळे जीवनातील आपली जी काही मोठी स्वप्न असतील त्यावर जोरकसपणे काम करून एक आयुष्याला यशस्वी बनवण्यासाठी ही वेळ आणि ही संधी बिलकुल सोडायची नाही आपल्या राशीला. आपल्या कामाचं परिपूर्ण असं नियोजन तयार करून त्यासाठी ठेवा आणि अंमलबजावणी करण्यासाठी अवश्य ही वेळ वापरा. यशस्वी होण्यासाठी कठोर परिश्रम, योग्य अभ्यास याची जेवढी गरज असते तशीच योग्य संधी मिळण्याची आणि योग्य भाग्याची संधी सुद्धा याची गरज असते. सध्या शनिग्रह जो आपल्या भाग्यस्थानाचा स्वामीग्रह आहे तो कुंडलीच्या सर्वात महत्त्वपूर्ण स्थानातून गोचर भ्रमण करतो आहे आणि त्याच्या मार्गी होण्यामुळे त्याचे शुभ परिणाम देण्याची शक्यता, परिणामकता ही अजून तेवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. मार्गी शनीचे शुभाशुभ परिणाम काय आहे त्याचा वेगळा व्हिडिओ आपण केलेला आहे, त्याची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य तो व्हिडिओ सुद्धा पाहायला विसरू नका. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तुविषयाचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला दिलं जातं मार्गदर्शन याची माहिती घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज आपल्या घर बसल्या मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी नंबर आहे nine eight nine two one five six one six three. थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये हा नंबर नेहमी दिलेला असतो.
शेअर मार्केटमध्ये या महिन्यामध्ये विचार केला तर I T, engineering, auto, infra, finance, banking आणि एफ एम सी जी हे सेक्टर आपल्याला बऱ्यापैकी फायदा मिळवून द्यायला मदत करते. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा संपूर्ण महिना बऱ्यापैकी आपल्या बाजूने राहणार आहे, अनुकूल राहणार आहे. मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती आणि त्याचे परिणाम. राशी भविष्य आपण ऐकतोय ते मासिक, अशा वेळेला चंद्राचं गोचर भ्रमण फार महत्त्वाचं ठरतं. हे गोचर भ्रमण महिन्यात तीस ते एकतीस दिवसामध्ये सगळ्या बारा घरातून आणि बारा राशीतून होत असतं, कारण सव्वा दोन दिवसांनी चंद्र आपली राशी बदलतो. चंद्राचं हे गोचर भ्रमण जेव्हा राशीला सहावं, आठवं आणि बाराव्या घरातून असतं त्यावेळेला मात्र आपल्याला घ्यायची असते प्रचंड काळजी आपल्या आरोग्याची, आपल्या कार्याची आणि महत्त्वपूर्ण निर्णय त्या वेळेत घेत असाल त्यावेळेला. या महिन्यामध्ये चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या राशीला सहावं, आठवं आणि बारावं जे राहणार आहे म्हणजे सांभाळायचं आहे ते म्हणजे तीन, चार, अकरा, बारा, तेरा, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, तीस आणि एकतीस तारखा जरा जास्त आहेत, त्यामुळे अवश्य या तारखांना काळजी घ्या. काही महत्त्वाचे व्यवहार करताय तर सावधानतेने करा, मानसिक शांतता ढळणार नाही याकडे लक्ष द्या आणि आरोग्य सांभाळा. चंद्राचं शुभ भ्रमण मात्र या महिन्यामध्ये आपल्या राशीला असणार आहे एक, दोन, पाच ते दहा, चौदा ते चोवीस आणि अठ्ठावीस, एकोणतीस या तारखांना. त्यामुळे या काळात काही महत्त्वपूर्ण मौल्यवान गोष्टींची खरेदी करत असाल, काही निर्णय महत्त्वाचे घेणार असाल तर अवश्य या तारखांचा विचार करू शकता. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आम्ही प्रत्येक व्हिडिओच्या खाली देतच असतो, ते व्हिडिओसुद्धा अवश्य एकदा डोकावून पहा, काही महत्त्वपूर्ण व्हिडिओ असतील आपल्यासाठी. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी महालक्ष्मीची उपासना अवश्य वाढवा. त्यासाठी महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे तीन पाठ रोज पठणामध्ये ठेवा आणि महालक्ष्मीसाठीचा एक सुंदर मंत्र आहे ओम श्री महालक्ष्मी देवेय नमः, एक माळ हा सुरुवातीला सकाळी करून दिवसाची सुरुवात करू शकता. मंडळी, अशी होती वृषभ राशीची डिसेंबर महिन्याची माहिती. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केले त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी, ज्यामध्ये स्तोत्र मंत्रपाठ का करावेत, कसे करावेत याचीही माहिती आहे. आपल्याला मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला व्हॉट्सअप करा. भारतात कुठेही असाल पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. याच पद्धतीने टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तसेच आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, सुदर्शन यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा मागवायची असतील तर आधी व्हॉट्सअप करा, त्याविषयी जाणून घ्या आणि नंतरच आपली ऑर्डर बुक करा. तसेच आपल्या वास्तूमध्ये चैतन्य ऊर्जा वाढवण्याकरता हे धूप दीप पात्र पितळेचं, त्याच्यामध्ये दोन का कॉपरच्या वाट्या लावलेल्या आहेत. त्या तांब्याच्या वाट्यांमध्ये एकामध्ये कापूर बरोबर एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचं वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून संपूर्ण वास्तूला सकाळ किंवा संध्याकाळ किंवा दोन्ही वेळेला घंटानाद करत एखादा शुभ मंत्राचा पाठ करत हा अग्नी दाखवावा. त्यामुळे वास्तूतलं चैतन्य ऊर्जा वाढायला निश्चित सुंदर मदत मिळते. आपल्याला सुद्धा हे धूपदीप पात्र मागवायचं असेल, माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण माहिती घेऊन ऑर्डर बुक करू शकता. मंडळी, असा हा डिसेंबर महिना वृषभ राशीसाठी सुख समृद्धीचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. भेटूया आपण पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत कळावी लोभ असावा. धन्यवाद.